आयत्या घरात घरोबा हा मल्टीस्टार चित्रपट 1991मध्ये प्रदर्शित झाला होता. ह्या चित्रपटाची क्रेज आजही कायम आहे. या चित्रपटात अभिनेत्री rajeshwari sachdeo हिने कानन म्हणजेच सचिन पिळगावकर यांच्या बहिणीची भूमिका साकारली होती. अभिनेत्री rajeshwari sachdevने आयत्या घरात घरोबा चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं. पंजाबी कुडी म्हणून प्रसिद्ध झालेल्या राजेश्वरीने पहिल्याच चित्रपटातून प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यानंतर अभिनेत्री हिंदी चित्रपटांकडे वळली. Sardari Begum, Hari Bari, the forgotten hero, welcome to Sajjanpur यांसारख्या चित्रपटांमध्ये तिने काम केलं. तसंच डोंबिवली रिटर्न या मराठी चित्रपटातही प्रमुख भूमिकेत दिसली. rajeshwari sachdeo एक उत्तम अभिनेत्री असण्यासोबतच ती थिएटर आर्टिस्ट, गायिका तसेच नृत्यांगना आहे. आता rajeshwari sachdevचा लुक पूर्णपणे बदलला आहे. मात्र फिटनेस आणि सौंदर्याच्या बाबतीत अभिनेत्रीने आजही भल्याभल्यांना टक्कर देते. rajeshwari sachdeo social मीडियावर कमालीची सक्रिय असते. त्यावर वेगवेगळे फोटो, व्हिडिओ ती शेअर करत असते. अभिनेते वरुण बडोला यांच्यासोबत लग्न करून ती संसारात रमली आहे. त्यांना देवाज्ञ नावाचा गोंडस मुलगा आहे. मात्र अभिनय करणं तिने सोडलेलं नाही.